आमची पारी. शाहीर, तुम्ही गवळणीत उत्तर द्यायचं की कृष्णाने मथुरा नगरी सोडली तेव्हा एका गायीनं कृष्णाची वाट बघून धरली, एका गायीनं धरली वाट. त्या कृष्णाने त्या गायीला कोणतं वचन दिलं तेवढं तुम्ही सांगायचं आहे. आता गवळण. कैलासवासी योगेश जानकर यांच्या स्मरणार्थ तळे धनगरवाडी यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. गवळण तरणी अशी ही मोरणी. भुवानो, आता इकडे बघा. आपल्या शास्त्रात मोरणी नावाची गवळण होती. आई शपथ, गोष्ट खरी. मोरणी होती, शपथ, आई शपथ, मोरणी नावाची गवळण होती. तात विषय बाकी जरा गंमत. हमको ऐसा चिमटा कोचा सब आता है, देखो तो सगळे. अरे गवळण तरणी अशी ही मोरणी आली खेळाया अंगावर, हाती धरली ग तुझ्या मारली ग, ए हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर, अशी धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर, हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
गवळण तरणी अशी ही मोरणी, गवळण तरणी अशी ही मोरणी, आली खेळाया अंगावर, आली खेळाया अंगावर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर, हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
तो रंगपंचमीचा खेळ, त्या खेळात झाली वेडी,
त्या खेळात झाली वेडी, त्या खेळात झाली वेडी.
असं होळीच्या सणात माझी उगाच काढते खोडी,
माझी उगाच काढते खोडी, माझी उगाच काढते खोडी.
मी साधला डाव मला भेटाया वाव, मी साधला डाव भेटाया वाव, खेळ खेळण्या रंगावर, खेळ खेळण्या रंगावर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
आता तोंडावरती रंग, त्या रंगात नाहून गेली,
त्या रंगात नाहून गेली, त्या रंगात नाहून गेली.
पिचकारीच्या धारेनं ती ओली चिंब झाली.
तू ओली चिंब झाली, तू ओली चिंब झाली.
तू भिजल्यावरी घेई जवळ हरी, तू भिजल्यावर घेई जवळ हरी. आधी प्रेमाने आवर, आधी प्रेमाने आवर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
गवळण तरणी अशी ही मोरणी, गवळण तरणी अशी ही मोरणी, आली खेळाया अंगावर, आली खेळाया अंगावर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
तर मोरणी म्हणजे काय, हे मोरीनबाईला नाही म्हणत आहे मी, आमच्या मोरेला नाही म्हणत आहे. मोरणी नावाची एक गवळण होती आणि ती बघा किती पवित्र गवळण होती. ती गवळण एक दिवस श्रीकृष्णाचा वेणू हरवला, बासरी हरवली आणि सगळ्या गोपिका आल्या आणि बासरी मिळेना, बासरी मिळेना. तेव्हा काय झालं, ही एकटी गेली शोधायला आणि त्याच्यानंतर तो वेणू हवेत वाजत होता, ती हवा जात होती त्या वेणूमध्ये, त्या बासरीमध्ये, आणि बासरी वाजवत होती आणि ती बासरी घेऊन आली. आणि त्यावेळेला श्रीकृष्णाने तिला वचन दिलं की आजपासून या सुराचं नाव मोरणी वाणी, मोरणी वाणी हे सुराचं नाव त्या मोरणी ती आपली गवळण होती तिच्यावरून दिलं होतं, ती गवळण.
हा गट राहू द्या, बुवांची गवळण त्याला उत्तर द्यायचं आहे. बुवा बोलले ना बाजूला बाजू सोडवायची आहे म्हणून. माझ्या हरणीला कारभारणीला बुवांची गवळण बघा, बुवा उत्तर देतोय, पटेल तर ऐका. हा गवळण तरणी अरे अशी ही मोरणी आली खेळायला अंगावर, अशी धरली ग तुझी मारली ग, अशी धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. वो ऐका, भाग वेगळे आहेत, भाग वेगळे आहेत, लक्षात घ्या, भाग लय खूप वेगळे आहेत, पण त्यातलं एक उत्तर काय देतो बघा. पटेल मोरे म्हणतात, अरे या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय. ते बुवा सांगायचं मला येऊन की राधा प्रश्न कृष्णाला विचारते, कृष्णाने उत्तर द्यायचा नसतो. शंकर पार्वतीला प्रश्न विचारतो, पार्वती शंकराला प्रश्न विचारते. म्हणून काय म्हणतो ऐका, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय, काम केलं हे मोठ हाय. मग काम करून तिचे हात धरून, बुवा कसे या दुसऱ्या बारीमध्ये याने पटवून घ्या मला. मग काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय.
काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय.
अरे या मोरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठं हाय, काम केलं हे मोठं हाय.
काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय, करून हात धरून धरतेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरतेस शेवटी पाय.